लाडक्या बहिणींनो सावधान, तुम्ही केवायसी नसेल केली तर तुम्हाला येणारी 1500 रुपयाची मदत थांबवू शकते. चला तर लाडक्या बहिणींनो, मी मन चंचल, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक महत्त्वाचा विषय. लाडक्या बहिणींना ई-केवायसी अनिवार्य का? तर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 2.5 लाखाच्या वर बोगस लाडक्या बहीण निघाले आहे, हे सरकारच्या निदर्शनास आले. त्यामुळे ई-केवायसी करणे गरजेचे केले आहे सरकारने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळी माहिती खालीलप्रमाणे. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही 21 ते 65 वर्ष वया गटातील महिलांना दरमहा 1500 रुपयाची आर्थिक मदत देणारी योजना आहे. या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये पारदर्शकता आणि योग्य लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. नवीन नियम, ई-केवायसी अनिवार्य. राज्य सरकारने 2025 साली एक नवीन आदेश जारी केला आहे, ज्यामध्ये सर्व लाभार्थ्यांना ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य करण्यात आले आहे. जर लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया दिलेल्या 2 महिन्याच्या कालावधीत पूर्ण केली नाही, तर त्यांना मिळणारी 1500ची मासिक मदत थांबवली जाऊ शकते. ई-केवायसी प्रक्रिया कशी करावी? ई-केवायसी प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने करता येऊ शकते. पहिला, ऑनलाईन पद्धत. ऑनलाईन पद्धतीने वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर जाऊन करा. लॉग इन करण्यासाठी आधार कार्ड क्रमांक आणि संबंधित मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. वडील किंवा पतीचा आधार क्रमांक देखील आवश्यक आहे. सर्व आवश्यक माहिती भरल्यानंतर प्रक्रिया पूर्ण करा. दुसरी पद्धत, ऑफलाईन पद्धत. जर ऑनलाईन प्रक्रिया करताना अडचणी येत असतील तर खालील व्यक्ती किंवा केंद्राशी संपर्क साधा. अंगणवाडी सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र. या केंद्रावर जाऊन आवश्यक मदत घेऊन ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करा. महत्त्वाची सूचना: ई-केवायसी प्रक्रिया 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे आवश्यक आहे. दरवर्षी ही प्रक्रिया पुन्हा करावी लागेल. केवायसी न केल्यास पुढील मदत थांबवली जाऊ शकते.
केवायसीसाठी अधिकृत वेबसाईटचा वापर करा आणि बनावट वेबसाईटपासून सावध राहा. ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केल्यास योजनेचा लाभ नियमितपणे मिळू शकतो. जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर मला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून झाल्यावर कमेंट करा, तुम्हाला पूर्ण डिटेल सांगितले जाईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत ई-केवायसी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारने 18 सप्टेंबर 2025 रोजी एक सरकारी आदेश जारी केला, ज्यात सर्व लाभार्थ्यांनी 60 दिवसाच्या आत ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. जर या कालावधीत ई-केवायसी पूर्ण केली नाही तर त्यांना मिळणारी 1500 ची मासिक मदत थांबवली जाऊ शकते. या आदेशानुसार ई-केवायसी प्रक्रिया दरवर्षी जून महिन्यात पुन्हा करणे आवश्यक आहे. सध्याच्या कालावधीत म्हणजे सप्टेंबर 2025 मध्ये लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे. ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अधिकृत वेबसाईट ला भेट द्यावी. येथे आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करून प्रक्रिया पूर्ण केली जाऊ शकते. जर तुम्हाला ई-केवायसी प्रक्रियेत अडचण येत असतील तर अंगणवाडी सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक किंवा आपले सरकार सेवा केंद्र यांच्याशी संपर्क साधा. ही प्रक्रिया पूर्ण करूनच तुम्हाला योजनेचा लाभ नियमितपणे मिळू शकतो. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. अशाच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आमच्या लाडक्या बहिणींनो. Thank you.